भारतानं पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणी चोवीस मिसाईलनी अटॅक करून पाकिस्तानला उद्ध्वस्त केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता भारताची आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिघांची एक जॉईंट प्रेस कॉन्फरन्स झाली. त्याच्यासमोर जे चेहरे दिसत होते त्या तीन चेहऱ्यांमध्ये दोन स्त्रिया होत्या. पहिला संदेश यातून भारतानं दिला की जर तुम्ही स्त्रियांना कमजोर म्हणून जर त्यांना जिवंत सोडून पाठवलं असेल तर आमच्या स्त्रिया तुम्हाला चोख उत्तर देतील आणि तुम्ही जर त्यांचं कुंकू पुसण्याचं काम केलं असेल तर ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व देखील स्त्रियाच करतील. या पत्रकार परिषदेत भारताचे डिफेन्स सेक्रेटरी विक्रम मिस्री यांच्याबरोबर ज्या दोन स्त्रिया होत्या त्या होत्या Karnal Sofia qureshi आणि wing commander vyomika Singh. म्हणजे एकाच वेळी स्त्रिया होत्या आणि त्याच वेळी जरी मारणाऱ्यांनी धर्म विचारून मारला असलं तरी दहशतवाद्यांचा खात्मा करताना हिंदू आणि मुस्लिम एकत्र होते हे भारतानं या घटनेतून दाखवून दिले. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया या Sophia qureshi आणि wing commander vyomika Singh कोण आहेत. इंडियन आर्मीच्या कोर्प्स ऑफ सिंगल्स या विभागातल्या Sophia qureshi या कर्नल आहेत. त्या मूळच्या गुजरातमधल्या बडोद्याच्या आहेत आणि त्यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये डिग्री घेतली आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी लेफ्टनंट म्हणून चेन्नईच्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून ट्रेनिंग कंप्लीट केलं आणि त्या भारतीय सैन्यात सामील झाल्या. दोन हजार सोळामध्ये जगातल्या अठरा देशांनी मिळून जो युद्ध सराव केला ज्याचं नाव होतं एक्सरसाइज फोर्स एटीन, या युद्ध सरावामध्ये भारताच्या आर्मीचं नेतृत्व याच Sophia qureshi यांनी केलं होतं. असं नेतृत्व करणाऱ्या त्या एकमेव महिला होत्या. Sophia qureshi यांच्या घरातच भारताच्या सैन्यात लढण्याचा वारसा आहे. सोफिया कुरेशींचे आजोबा इंडियन आर्मीचे ऑफिसर होते. त्याचबरोबर त्यांचे पती देखील भारताच्या मेकॅनिक्स इन्फंट्री विभागामध्ये ऑफिसर म्हणून काम करतात. त्यांचं नाव आहे मेजर ताजुद्दीन कुरेशी. सध्या भारतीय सैन्यात कर्नल म्हणून त्या काम करत आहेत आणि सोफिया कुरेशींना एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे समीर. टाइम्स ऑफ इंडियानं दिलेल्या रिपोर्टनुसार भारतानं केलेल्या या मिसाईल अटॅकच्या मागचं प्लॅनिंग, त्याची उद्दिष्ट आणि त्याचं एक्झिक्युशन या तिन्हीमध्ये Sophia qureshi यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले, ज्यामध्ये भारतानं पाकिस्तानमधल्या बहावलपूर, मुरिदके, सियालकोट आणि तेहराकालान आणि पीओके मधल्या मुझफ्फराबाद, कोटली अशा काही ठिकाणी जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाच्या ठाण्यावर मिसाईल अटॅक केला होता. दोन हजार दहा पासून कुरेशी यांनी अनेक पीस किपिंग ऑपरेशन्समध्ये सहभाग घेतलेला आहे आणि तो वेगवेगळ्या देशात घेतलेला आहे. भारतात दहशतवाद्यांच्या विरोधात अनेक काउंटर इन्सर्जन्सी ऑपरेशन्समध्ये त्यांनी भाग घेतला आहे, त्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत. अशा या Sophia qureshi या कुठल्या धर्माच्या आहेत हे तुम्हाला समजलंच असेल. हा प्रश्न भारतासाठी महत्वाचा नाही, त्या भारताच्या जवान आहेत ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. हा संदेश भारतानं या घटनेतून दिला आहे. यानंतर पाहूया wing commander vyomika Singh कोण आहेत. wing commander vyomika Singh यांच्या नावाचा अर्थच मुळात असा आहे की व्योमिका म्हणजे आकाशाची मुलगी.
vyomika singh या पेशानं एक इंजिनियर आहेत. त्यांच्या शाळेच्या दिवसापासूनच त्यांचं भारताच्या एअरफोर्समध्ये जाण्याचं आणि पायलट होण्याचं स्वप्न होतं, जे डिसेंबर दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय एअरफोर्समध्ये म्हणजे हवाई दलामध्ये हेलिकॉप्टर पायलट म्हणून पूर्ण वेळ हेलिकॉप्टर चालवण्याचा दर्जा मिळाल्यानंतर पूर्ण झालं. शाळेत असतानाच त्या एन सी सीमध्ये सहभागी झाल्या होत्या. भारतीय हवाई दलातील अत्यंत महत्त्वाचे असे चेतक आणि चीता हे दोन्ही हेलिकॉप्टर्स त्यांनी भारतातल्या अत्यंत अवघड अशा परिस्थितीत चालवलेले आहेत. दोन हजार वीस मध्ये भारताच्या अरुणाचल प्रदेशच्या अत्यंत प्रतिकूल वातावरणात अडकलेल्या नागरिकांना सोडवण्याचा जो प्रश्न निर्माण झाला होता, त्यावेळी हेलिकॉप्टरचं जे मिशन पाठवण्यात आलं त्यामध्ये vyomika singh यांचा सहभाग होता. त्यानंतर महिलांसाठीच्या गिर्यारोहणाच्या एका मोहिमेमध्ये माउंट मणिरंग जे एकवीस हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर आहे त्यावरून देखील त्यांनी चढाई केली होती. आज म्हणजे सात मे दोन हजार पंचवीसला भारतीय आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सनं जी संयुक्त पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनीच पाकिस्तानला स्पष्ट इशारा दिला की पाकिस्ताननं कोणत्याही प्रकारचा आगाऊपणा केल्यास त्याला लक्षात राहील असं उत्तर द्यायला भारत सज्ज आहे. याशिवाय त्यांनी दहशतवाद्यांना जिवंत ठेवण्यामध्ये पाकिस्तानचा सहभाग कसा आहे हे सिद्ध करून दाखवलं आणि हेही सांगितलं की भारतानं जे एअर स्ट्राईक केले ते अचूक आणि फक्त दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी केले, त्यामध्ये सामान्य लोकांच्यावर मुळीच हल्ले करण्यात आले नाहीत. काल भारतानं जे मिसाईल स्ट्राईक्स केले त्याच्यामध्ये भारताची आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिघांनी एकत्रपणे हे ऑपरेशन केलं होतं. या ऑपरेशनमध्ये भारतातल्या हवाई दलाच्या बाजूनं महत्त्वाची भूमिका vyomika singh यांनी पार पाडली होती असं देखील समजतंय. भारतीय हवाई दलाकडून त्यांच्या या कार्यासाठी, त्यांनी ज्या ज्या ऑपरेशन्समध्ये सहभाग घेतलाय त्याच्यासाठी अनेक वेळा त्यांना बहुमान मिळालेला आहे. आजच्या या भारताने केलेल्या मिसाईल स्ट्राईक नंतर vyomika singh आणि Sophia qureshi या दोघीही संपूर्ण भारतात आणि पाकिस्तानात देखील चर्चेचा विषय ठरलेले आहेत. भारताच्या महिलांनी पाकिस्तानला घरात घुसून मारलं, सिंदूरचा बदला भारतीय महिलांनी स्वतःच घेतलाय. त्याशिवाय धर्म विचारून मारल्याचा बदला देखील भारतीय महिलांनी हिंदू मुस्लिम अशा एकत्र येऊन घेतलेला आहे. हा संदेश त्यांनी पाकिस्तानला दिलाय. भारताच्या या दोन कर्तबगार महिलांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला वाचायला आवडतील. ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जे लोक भारताचे दुश्मन असतील त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती पोहोचू दे. भारताच्या मिसाईल स्ट्राईकच्या संदर्भात बरीच माहिती अजून मिळत आहे. जशी जशी ती माहिती येईल तशी तशी आम्ही तुम्हाला ती सांगत जाऊ. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. The Marathi Bana या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.